Welcome back guys. दुपारचं मी जसं की तुम्हाला दाखवलं, त्याच्यानंतर आम्ही मस्त पोट भरून जेवलो. ते काय मला दाखवता नाही आलं कारण मी व्हिडिओ अपलोड करत होती. आणि आता परत मम्मी सुरमई फ्राय करते मस्तपैकी, ते ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि प्रियाताई आहे ना चटणी बनवते त्याच्यासोबत खायला, म्हणजे आम्ही स्टार्टर म्हणून असं खाणार आहे आज. सो थर्टी फर्स्ट एकदम जोरात आहे. आणि पूर्वा आणते केक, आम्हाला पेस्ट्री. सो ती तर येईलच आता, ती गेलेली क्लासला, सो ती येते आणि मी दाखवते तुम्हाला मम्मा मच्छी फ्राय करते ते. तर हे बघा मस्त बोंबील कोळंबी मॅरिनेशन करून ठेवलेलं. आणि हा असा भला भला एक मोठा पीस, म्हणजे खूप पीस आहेत, पाच पीस आहेत सुरमईचे, एकदम भारी असं.
एक एक तळायला लागेल
येस, मग तू आधी सुरमई तळून घे.
कारण की
आणि ह्याच्यात काय काय टाकलंयस? इसमें क्या क्या डाला है?
रवो.
रवो टाकलोय <laughs> आणि
रवो, तांदळाचं पीठ, मीठ, मसाला,
तांदळाचं पीठ टाकलोय, मीठ टाकलोय,
थोडस बेसन पीठ.
ए मिरच्या किती टाकू?
बेसन पीठ टाकलंय, बेसन पीठ.
मम्मी मिरच्या किती टाकू?
हा, दोन तीन दोन टाक, कारण दही पण आहे ना.
आणि मस्तपैकी आता मम्मी फ्राय करणार आहे. कढीपत्ता देऊ काय?
चल नको फालतू.
तीन टाकते मिरच्या.
What is this language? Yes my mom, what is this language?
<laughs>
आणि थर्टी फर्स्ट तुला कसं वाटतं? तुझं हे वर्ष कसं गेलं?
ए रिया,
छान गेलं वर्ष, मला सगळे छान जातात.
छान गेलं
रिया
तरी पण.
लोक उगाचच करतात, ये अब गया वो गया वो भूल गया, वो गए साल
चम्मच दे आणि दही दे.
हे घे ताई.
में ये हो गया वो हो गया. हर साल में कुछ ना कुछ होता है.
हे दे.
<laughs> आणि इथे मस्तपैकी सुरमई तुम्ही पाहू शकता. मस्त असा पीस मम्मीनी कोटिंग करून टाकली आता.
साईडनी पण लावायचं, आता हे पण कुरकुरीत लागतं खायला.
ओ ओ yes chef, yes Anjali the chef.
हा, हे बघा.
आ हा हा काय तो पीस. आणि आता गेलाय असा तेलात. Wow, just looking like a wow. तर ताईनी वाटली आहे चटणी, दही टाक. <coughs> कोकली खरं सांग, तिखट आहे ना? खरं बोल, तिखट झालंय ना? तूच बनवलंयस. दही टाक ना.
नंतर दही साईडला येऊन हे मॅरिनेट करायचं मग.
Okay then
हा,
हा.
mix, okay then mix mix. यार मस्त असा पीस आहे गाईज. आणि हे बघा ताईनी आता ताई उद्योग करणार आहे, म्हणजे दही दही असते ना गाईज, त्याच्यात टाकणार आहे ती मसाला.
ए हे घे रिया, ये
हा आली आणि हे मिक्स करणार.
रिया.
हे बघा गाईज, तर मी सांगितलं तुम्हाला ताईनी आधी दही टाकली, म्हणजे हा मसाला याच्यात वाटलेला ना तो टाकला. काय काय टाकलं त्याच्यात? काय काय टाकलेलंस?
पुदिना, कोथिंबीर, आलं लसूण, मिरची, मीठ.
ओके
साऊंड साऊंड नाही आ रहा है प्रिया.
ओके. <laughs> आणि लगेच तिथल्या तिथे भांडी घासून घेतले.
हा मग मी गावाला पण तेच करत होती, साठवायची नाही भांडी.
येस, मी तर
ये जरा टेस्ट कर.
आणि मग
मी तर गावी एक पण काम नाही केलंय, फक्त एकदा झाडू मारला फक्त.
रिया, जरा टेस्ट कर ना, म्हणजे कळेल जरा
कर ना.
अभी टेस्ट करेंगे.
आणि ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांना न्यू इयर हॅपी तर तुम्ही स्वतः तुमचं राहा.
दाखव दाखव ताई. तिखट लागतंय.
लय तिखट आहे.
दही मिक्स कर बरोबर बॅलन्स रे. हे घे दही थांब, ये इकडे इकडे लवकर, मी आता पलटी करते हा.
केलंय, दहीच मिक्स केलंय. मम्मी, अजून दही टाक.
तर सुरमई फ्राय करून झाल्यानंतर मम्मी फ्राय करायला घेतले. अरे मम्मीनी फ्राय करायला घेतलंय कोळंबी. खूप साऱ्या कोळंब्या आहेत. ह्याच्यातल्या कोळंब्या काढल्या नाही ना दुपारी तळलेल्या? काहीच दुपारी तळलेल्या तुम्ही बघितलंच असेल ब्लॉग मध्ये. आम्ही पाचशेच्या किती मम्मी दीड किलो घेतल्या पाचशेला, म्हणजे थोडं दोन तीनच लावलेलं त्यांनी वरती त्या ताईनी.
दीड किलो.
पण ठीक आहे, आता काय बोलणार, कोण पण असू दे.
तुझी ताई होती ती. हा तुझी ताई, तुझ्या बापाची मावश्या.
आणि मी इथे काहीतरी प्रिपेरेशन करते गाईज, ते तुम्हाला बघायला भेटेलच.
ओरिजिनल फोटोग्राफ आहे बघा ना.
तर गाईज हे बघा मस्तपैकी सुरमई,
पट्टे पण इथे वापरले होते. पडदे पण या अशा टाईपचे बनवलेले आहेत त्यांनी. त्यांनी कॉम्पिटिशनमध्ये
हे बघा भारी असा पीस मस्त ताईनी तोडलाय आणि तोंडाला पाणी येते माझ्या. तर माझ्या आत्ताच तोंडाला पाणी यायला लागलंय आणि मी खाणार आहे.
त्यांना आम्ही काम दिलं तर त्यांनी चांगला स्केच बनवला, त्यांना आवडला तो स्केच. मग त्यांनी अशा प्रकारे हॉटेल डेव्हलप केलं.
आहा, असं वाटतंय वेंकट मध्ये जे
रिया, चटणी कशी झाली आहे?
सुरमई भेटते, चटणी पण भारी झाली. वेंकट मध्ये जी चटणी भेटते सेम तसंच, लवली, एकदम
हो, पाहिजे.
ए, दे ना, खाऊ दे.
यम्मी.
पप्पा, खावा तुम्ही पण. नको बोलताय,
आणि आमचा केक पण आलाय.
नको बोलताय.
माझ्या मनासारखं झालेलं आहे. घावणे म्हणतात तो घावणे जे मला आवडतात. आणि कोळंबी फ्राय चालू आहे. दोन तीन सांगितले मम्माला फ्राय कर, मला खायचे. हा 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 हा, शाबाश शाबाश, I love you.
जरा थोडस पातळ करायला पाहिजे पीठ, जाड झालं.
पीठ पातळ का?
पप्पाला बोलव जरा इथं.
पप्पा मम्मी बोलावतेय.
बाजू हो ना जरा.
घावणे जास्त वेट नाही करायचा, उचलायचा आणि डायरेक्ट तोंडात.
ए
पाठव ना फोटो.
तर हा व्हिडिओ बनतोय आफ्टर न्यू इयर, म्हणजे आज काय तीन तारीख आहे, तर तीन तारीख आहे, हम्म सॅटर्डे आहे.
हा, आज तीन तारीख आहे, सॅटर्डे.
आणि मम्मी बनवते मस्तपैकी घावणे आणि अंड्याचं सुक्क बनणार आहे. तर तिकडे अंडी शिजवली आहेत.
हा
हे बघा मस्त लावलाय कांदा आणि तेल. हे मॅन्डेटरी असतं, जेव्हा घावणे करतो तेव्हा हे लावायचंच असतं, त्याशिवाय घावणे काही नीट पडत नाही.
हा हो,
आणि ते घावण्यांचं मिश्रण जे मम्मी टाकणार आहे आता, आणि एकदम भारी घावणे टाकायचे कारण त्याला जाळ्या पडल्या पाहिजेत मस्त. तर जाळ्या जाळ्या पडला पडणार ना म्हणजे भारी लागतं एकदम. ऍक्च्युली घावणे असेच असतात. आणि हा घावणा रेडी आहे एकदम मस्त असं आहे बघा, गरमागरम.
याच्यावर झाकण ठेवायचं.
आणि अजून घावणे कुठे आहेत?
अजून आहेत ना.
ह्याच्यात आहेत. ओ my God, हे बघा मस्त घावणे.
अंड्याचं सुकं करायचंय.
अंड्याचं सुक्क करायचंय.
थोडीशी सुकट आहे सकाळची, कोळंबी संपली.
येस, मीच खाल्ली आहे लास्ट कोळंबी भात.
आणि भात आहे, आता केलाय भात. वाव.
मी नाही खाणार आहे भात, नको, मी घावना खाणार आहे.
का? ठीक आहे.
तर असं आहे गाईज. आणि थर्टी फर्स्टचा व्लॉग आणि हा व्लॉग कंटिन्यू होईल है ना.
हम्म हा
काय बोलायचं तुला, न्यू इयर कसं वाटतंय?
हा, सगळ्यांना happy new year.
हा, new year new beginning.
हम्म हम्म
हम्म नूतन वर्ष, नूतन वर्षच ना.
नूतन वर्षांच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके अंजली मॅडम. आणि याच्यावर झाकण ठेवलं, आता बघूया हे मस्त होणार. आणि मग आम्ही जेवायला घेणार आहे.
हम्म
आता मी ब्लॉग एडिट करते आणि डायरेक्ट पोस्ट.
येस येस. हा थांब,
वाव.
हे बघ, हे ना असं साईडने आधी
हा काय आधी
खोलायचं, म्हणजे काढायचं.
सुट्टे करायचे आणि मग पलटी.
हो. हम्म
मस्त असा घावना गाई.
काय बोलली?
के एफ सी मधून दे ना खाऊ ना, कुठे एक पण नाही बनवलं अजून.
काय
आधी दिलंच नाही खायला तिने.
तुटतायत अगं ते?
खोट बोलते ताई,
काय यार, मग टाइमपास करते.
अगं तुटतायत ते.
खोट बोलते प्रिया. ते डब्यात आहेत, घे.
नाटकं करू नको जास्त तू.
अगं तुटतायत ते.
दे ना एक.
दे ना मम्मी, मला पण दे.
हिला नको देऊ बकवासला.
चले मी खाणार.
एकच
अंड्यांचं सुक्क बनेल आता थोड्या वेळातच.
ए बघ कसं झालंय प्रिया, होत.
गाईज हे बघा मस्त असा घावना, हे बघा चांगलं लागतात.
या हे बरोबर आहे, झालेत वहिनी सारखे.
अं, आता आम्ही ह्याच्यात खाणार आहे अंड्याच्या सुक्यासोबत.
काय पाहिजे?
तर मम्मीनी फोडणी केलेली आहे, पण मी कॉलवर बोलत होती कारण की मला माझ्या फ्रेंडचा कॉल आलेला, गीतिकाचा, खूप वर्षांनंतर, आफ्टर ट्वेल्थ इलेव्हन्थ त्याच्यानंतरच कॉल आलेला, म्हणून मी बोलत होती. सो मला हे दाखवता नाही आलं, सॉरी गाईज. आणि ते मस्त आता अंडी कटिंग करणार आणि डायरेक्ट ह्याच्यात टाकणार आहे. आणि इथल्या इथे मम्मी घासून घेते भांडी. <laughs> बिचारी. आणि बघा मस्त असं अंड्याचं सुक्क अजून नाही ते अंड्याचं सुक्क, ह्याच्यात अंडी टाकल्यावर बनणार आहे ते अंड्याचं सुक्क. सच्ची तू तोरा देना चाहते सच्ची तू. Oh my god, wow,
Wrong bill, wrong card.
wrong cut. Oh my god, wrong cut. Oh my god, wrong cutting. ऐसा कैसे करते हो यार आप रॉन्ग कटिंग? हाँ, रखना पड़ेगी मेरी बात. तर गाईज आता आम्ही चाललोय मस्त I ice cream नाही, आईस्क्रीम नाही, आमिरीच आमिरीच बोलते, आम्ही स्ट्रॉबेरी चॉकलेट खायला चाललोय, मी, मम्मा अँड ताई.
समोरच आहे काय?
मला हिथं वाटतंय ते बघ, हिथं हिथं ते पिंक पिंक आहे ते बघ, ते बघ, ते बघ.
पोलीस स्टेशनच्या समोर. तिथं पण आहे, तेच आहे ना?
आम्ही नीलकंठच्या इथे, ते बघ तिकडे अं, आपलं हे नाही, ते नाही, ते बघ, ते मला वाटतं ते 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 बघ, ते ते पिंक पिंक दिसतंय ना यार, ते मला वाटतं.
कुठे? हे ना, ते तेच आहे का?
हा, मला पण तेच वाटतंय.
हे बंद आहे की काय?
जाऊ दे, वॉक होईल आपला. बंद असलं तरी आमचा वॉक होऊन जाईल.
वॉक वॉक
गाईज, पोलीस स्टेशन कामोठे आणि समोर Nilkanth, and we are going now.
भैया,
What is this? What is this?
चलना भैया. हा हा, आले आले. लाईट कसली आहे मग? मटका कुल्फी वाटत.
मटका कुल्फी आहे तिथे. मटका कुल्फी खायची तुला? मटका कुल्फी.
हा, मटका कुल्फी खायची आहे मला.
हा बघ, मी बरोबर मी बरोबर ओळखलं, मला माहिती ते the berry house.
चल.
Guys, the berry हाऊसला आलोय आम्ही.
हा.
हा
काय खायचंय ओम?
अरे शंभर
guys,
दे रे.
मला Cadbury cake.
guys, this Cadbury, oh my god, एवढं एवढं what happen?
अरे पागल, No no diet tonsil.
Diet? Oh my god, tonsils. आणि आम्ही आलोय the berry हाऊसला.
हा ना.
माझा घसा
हे मम्मी, तू काय खाणार आहे?
गाईज गाईज आता आम्ही निघालोय घरी. मस्त ऑसम, इतकं भारी आहे ना, तुम्ही टेस्ट करा प्लीज. ताईला पण है ना ताई, ऑसम टेस्ट आहे ना?
मस्त आहे.
खूप भारी आहे.
कसं आहे ओम्या, कसं आहे?
संपला चांगला.
चांगलं आहे, खरंच चांगलं आहे, खूप छान आहे.
आई बेकार अवजारात आलं.
आणि आणि त्या दादाने फ्री दिलंय आम्हाला
ते तुम्हाला घरी जाऊन दाखव.
घरी.